दहा वर्षापासून आपल्या मागण्यांसाठी लढा देणारे पदमने कुटुंब झाले हताश. शासनाकडे मागितली सहकुटुंब इच्छा मरणाची परवानगी. बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकर तालुक्यातील अंजनी बुद्रुक येथील समाधान पदमने यांच्या जागेचे बनावट कागदपत्रे तयार करून जागा परस्पर दुसऱ्याच्या नावावर करून दिल्याचा आरोप समाधान पदमने यांनी केला आहे. पूर्णविराम. समाधान पदमने यांच्याकडे जागेचे सर्व अधिकृत दस्तऐवज असून ते गेल्या दहा वर्षापासून आपल्याला न्याय मिळावा यासाठी शासकीय कार्यालयांचे उंबरठे झिजवत आहेत. आतापर्यंत त्यांनी अनेक ठिकाणी तक्रारी केल्यात, आंदोलने उपोषण केलीत, मात्र अजूनही त्यांना न्याय मिळत नसल्याने अखेर पदमने कुटुंब हताश झाले आहे आणि आता त्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे सहकुटुंब इच्छा मरणाची मागणी केली आहे.
डॉक्युमेंट बनवून माझी स्लॅबची जागा परस्पर दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर केल्यामुळे माझ्यावर बेघर होऊन उघड्यावर राहण्याची वेळ आली. मी गेल्या दहा वर्षापासून पाठपुरावा करतो आणि भाड्यानं राहतो मुलंबाळं घेऊन. त्याचा पाठपुरावा करता करता माझे न मी ग्रामपंचायतपासून तर मंत्रालयापर्यंत पाठपुरावा केला, परंतु मला यश आलं नाही. त्याच्यामुळे मी हतबल आणि निराश झालेलो आहे. माझे मनस्थिती बिघडलेली आहे, माझी घरात चिडचिड होते, माझा ताणतणाव वाढलेला आहे. त्याच्यामुळे माझी आता जगण्याची इच्छा राहिली नाही यांच्या ताणतणावामुळं. माझ्या शेवटचे जर ग्राम या प्रशासनाने जर दखल घेतली, मला न्याय दिला तर ठीक, नाहीतर मी या दिलेल्या निवेदन मी जिल्हा परिषदला आणि कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं.
आज तुम्ही काय निवेदन दिलेलं आहे आणि कोणाला दिलेलं आहे?
मी त्या निवेदनात म्हटलेलं आहे की बा मला एकतर न्याय द्या, नाही तर मला इच्छा मरणाची परवानगी द्या किंवा मला मारून टाका. अशातले भाग केला आहे माझे कुटुंब मारून मी जगण्यात माझा काही अर्थ राहिलेला नाही. माझं जर असं होतंय तर मी एवढं प्रशासनाला पाठपुरावा करून जर न्याय मिळत नाही तर माझ्या जगण्याला काही अर्थ नाही. मी हतबल आणि निराश झालेलो आहे. मी याच्याशिवाय दुसरा पर्याय कोणताच नाही. न्याय दिला तर ठीक, नाही तर माझं मी पुढचं पाऊल उचलणार हे मला निश्चित.